नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नाशिकमधील बहुचर्चित आणि चांगलंच गाजत असलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडवून दिली असतानाच आता या प्रकरणाची पाळंमुळं थेट जळगाव जिल्ह्यापर्यंत खोलवर पोहोचली असल्याचं समोर आलंय. आणि या सगळ्या प्रकरणात सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेला आहे कथित समाजसेवक आणि स्वतःला आरोग्य दूत म्हणून ओळखून घेणारा मूळचा जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर गावचा रहिवासी 62 वर्षीय प्रफुल्ल लोढा. याच्यावर लागलेले आरोप अत्यंत गंभीर स्वरूपाचे असून त्याने नोकरीचे आमिष दाखवत अल्पवयीन मुलींना आपल्या जाळ्यात ओढलं, त्यांच्यावर बलात्कार केला, अश्लील छायाचित्र आणि व्हिडिओ तयार करून त्यांचा वापर ब्लॅकमेलिंगसाठी केला, मुलींना त्यांच्या इच्छेविरुद्ध बंदिस्त ठेवलं, मारहाण केली आणि या माध्यमातून उच्च पदस्थ अधिकारी, राजकीय नेते आणि सामाजिक प्रतिष्ठित व्यक्तींना एका व्यवस्थित आखलेल्या हनी ट्रॅप जाळ्यात अडकवलं असा गंभीर आरोप आहे. या प्रकरणाची सुरुवात मुंबईच्या साकीनाका पोलीस ठाण्यात 3 जुलै 2025 रोजी एका अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनंतर झाली, जिच्यावर आणि तिच्या मैत्रिणीवर प्रफुल्ल लोढाने मुंबईतील चकाला परिसरात असलेल्या चकाला हाऊस या नावाच्या त्याच्या बंगल्यात लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर 5 जुलैला प्रफुल्ल लोढाला अटक करण्यात आली आणि पुढे 14 जुलैला अंधेरी MIDC police ठाण्यात आणखी एक गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. हनी ट्रॅप, पॉस्को अंतर्गत लैंगिक अत्याचार, खंडणी, बळजबरी, धमकी, बेकायदेशीर डांबून ठेवणं अशा विविध गुन्ह्यांत प्रफुल्ल लोढा अडकलेला असून यामागे एक मोठं संघटित जाळं कार्यरत असल्याचा संशय पोलिसांना आहे. या अटकेनंतर मुंबई पोलिसांनी तात्काळ पावले उचलत जळगाव जिल्ह्यातील जामनेरमधील लोढाच्या मालकीच्या शॉपिंग कॉम्प्लेक्सवर आणि पहूर येथील त्याच्या निवासस्थानी छापे टाकून मोठ्या प्रमाणावर महत्त्वाचे दस्तऐवज, एक लॅपटॉप, 2 पेन ड्राईव्ह आणि इतर इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस जप्त केले आहेत. हा सर्व डेटा सायबर गुन्हे शाखेकडे तपासासाठी पाठवण्यात आला असून यामध्ये आणखी काही व्हिडिओ, संभाषणं, ब्लॅकमेलिंग संबंधित पुरावे, बँक व्यवहार आणि कदाचित इतर आरोपींची नावे उघड होण्याची शक्यता आहे. हे प्रकरण केवळ लैंगिक शोषणापुरतं सीमित न राहता ते सामाजिक, राजकीय आणि आर्थिक पातळीवर मोठ्या फायद्यासाठी रचलेल्या एका मोठ्या षडयंत्राचा भाग असल्याचं आता समोर येत आहे. विशेष म्हणजे प्रफुल्ल लोढा हा केवळ समाजसेवक म्हणून प्रसिद्ध नव्हता, तर जळगाव जिल्ह्यातील काही मातब्बर नेत्यांचा एकेकाळचा निकटवर्तीय मानला जायचा. परंतु पुढे त्याच प्रफुल्ल लोढाने या नेत्यांवरच थेट आरोप करत राजकीय धक्का दिला होता.
नंतर त्याने वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी वंचितकडून उमेदवारीही मिळवली होती. परंतु अवघ्या 5 दिवसांत पक्षाने त्याच्याशी हात झटकला होता. यावरून स्पष्ट होतं की लोढा हा फक्त वादग्रस्त नाही, तर राजकीय दृष्ट्याही अस्थिर आणि संशयास्पद होता. याआधीही त्याच्यावर इतर काही गुन्हे दाखल असल्याचं उघड झालं होतं. आता संपूर्ण चौकशी सुरू झाली आहे. या प्रकरणातून बाहेर येणाऱ्या माहितीमुळे अनेक मोठे चेहरे आणि वरिष्ठ अधिकारी पोलिसांच्या रडारवर आले आहेत. नाशिकमधून सुरू झालेला हा तपास आता जळगाव, मुंबई आणि इतर ठिकाणी पसरत आहे आणि यातून हनी ट्रॅपचं संपूर्ण राक्षसी जाळं किती खोलवर रुजलेलं आहे याची कल्पना होते. या प्रकरणाचा पुढचा टप्पा म्हणजे जप्त झालेल्या पुराव्यांमधून कोणती नावं बाहेर येतात, त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप किती आहे आणि या सगळ्या हनी ट्रॅप नेटवर्क मागे खरा मास्टर माइंड कोण आहे याचं उलगडणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या पोलीस तपास गतीने सुरू असून एकामागून एक धक्कादायक तथ्य समोर येत आहेत. या सगळ्या प्रकरणामधून एक गोष्ट निश्चित दिसते, हनी ट्रॅप हे केवळ चित्रपटांमध्ये पाहिलेलं काल्पनिक संकल्पना नाहीये, तर ती वास्तवात कार्यरत असलेली, लोकांच्या आयुष्यांवर आणि विश्वासावर आघात करणारी अत्यंत धोकादायक आणि घातक यंत्रणा आहे, जी समाजाच्या मुळावर उठते. त्यामुळे आता वेळ आहे की अशा प्रकारांवर कठोर कारवाई होऊन दोषींना कठोर शिक्षा व्हावी आणि समाजात एक स्पष्ट संदेश जावा की कोणीही आपल्या ताकदीचा, प्रतिष्ठेचा किंवा पैशाचा गैरवापर करून समाजाच्या गरजूंना आणि अल्पवयीन मुलींना शोषणासाठी वापरणार नाही. ही लढाई केवळ एका प्रकरणाची नाही, तर समाजाच्या स्वच्छतेसाठीची आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.